New English School and Junior कॉलेजचे प्राचार्य डॉक्टर देवेंद्र कांबळे यांचा अभिनव उपक्रम, एक पुस्तक शाळेसाठी. गेली अनेक वर्षे लाट एज्युकेशन सोसायटी संचित New English School and Junior College Lat विद्यार्थ्यांच्या विकासासाठी, चांगल्या व शिस्तीच्या शिक्षणासाठी अब्दुल लाट पंचक्रोशीतच प्रसिद्ध आहे. इथे विद्येची माता सावित्रीबाई फुले यांना मानले जाते. प्राध्यापक डॉक्टर देवेंद्र कांबळे सर व त्यांचे सर्व शिक्षक कर्मचारी हे सतत संस्थेचा व विद्यार्थी यांचा विकास डोळ्यासमोर ठेवून नेहमी नवीन नवीन योजना, प्रयोग करत असतात. यातलाच एक भाग म्हणून साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीला गावभर ग्रंथदिंडी काढून वाचन संस्कृती बळकट करण्यासाठी व त्यांचे प्रबोधन करण्याचा नेहमी प्रयत्न असतो. यावर्षी साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त शाळेसाठी एक पुस्तक ही एक व्यापक कल्पना घेऊन काम करत आहेत. तसेच त्यांनी आवाहनही केले आहे की सुसज्ज ग्रंथालयासाठी एक पुस्तक शाळेसाठी देऊन सहकार्य करावे. शिक्षण, वाचन आणि भावी पिढ्यांचा विचार करणारी जागरूक नागरिक निश्चितच या आव्हानाला साथ देतील. ग्रामदेवता प्रतिनिधी सतीश कुरणे, अब्दुल लाट, शिरोळ.